अनेकांना वाटत होतं की हा पक्षप्रवेश होणार नाही, परंतु त्या सर्वांच्या आशा धुळीला मिळाल्या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झालेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसे गड पुन्हा एकदा मजबूत झालाय. वैभव खेडेकर यांच्यासोबत पक्षातून बाहेर गेलेले अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता पुन्हा मनसेत परतले आहेत. झालेल्या गैरसमजांना मागे टाकत हे सर्वजण जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांच्या नेतृत्वाखाली राज ठाकरे यांच्या भेटीसाठी मुंबईत दाखल झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष सौंदळकर यांच्यासोबत उपजिल्हाध्यक्ष अरविंद मालाडकर, महिला पदाधिकारी तसंच विविध तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मोठा समूह उपस्थित होता. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत या सर्वांनी पुन्हा मनसेचा झेंडा हाती घेतला. यामुळे नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या वैभव खेडेकरांना मोठा धक्का बसलाय. तर दुसरीकडे राज ठाकरे यांच्या मनसेने रत्नागिरीचा गड कायम राखल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. पक्षातून बाहेर पडलेले आणि आता परतलेले पदाधिकारी पुन्हा संघटन मजबूत करण्यासाठी सज्ज झालेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात मनसेचे संघटन पुन्हा जोमाने उभे राहण्याची चिन्ह दिसत आहेत. आगामी काळात राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे संघटन अधिक बळकट होईल असं स्थानिक सूत्रांनी सांगितलं. मनसेत पुन्हा दाखल झालेले प्रमुख पदाधिकारी कोण पाहुयात. अविनाश सौंदळकर, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष. जुनेद बंदरकर, उपजिल्हाध्यक्ष, राजापूर विधानसभा. अरविंद मालाडकर, उपजिल्हाध्यक्ष, रत्नागिरी विधानसभा. सुनील साळवी, जिल्हा सचिव. सचिन शिंदे, तालुका अध्यक्ष, रत्नागिरी. संदेश साळवी, तालुका अध्यक्ष, चिपळूण. निलेश भामणे, तालुका अध्यक्ष, खेड. रुपेश चव्हाण, तालुका सचिव, रत्नागिरी. दरम्यान मनसेतून हकालपट्टी झाल्यानंतर वैभव खेडेकर यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त तब्बल तीन वेळा पुढे ढकलण्यात आला होता. दरवेळी प्रवेशाबाबत चर्चा सुरू असतानाच काही ना काही अडचणी समोर येत होत्या. त्यामुळे त्यांच्या राजकीय भवितव्याबाबत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर काही दिवसांपूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश पार पडला. त्यावेळी रत्नागिरीतील काही नेत्यांनीही मनसे सोडली होती. मात्र आता खेडेकरांसोबत गेलेले अनेक पदाधिकारी पुन्हा मनसेत परतल्यानं रत्नागिरीत खेडेकरांना मोठा धक्का बसल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.